सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे मैत्रीनेच वैर शांत होतात. मैत्री केल्यानेच वैर शांत होतात. आणि आजची ही गोष्ट आहे भिक्खू तिस्सची गोष्ट. तर ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक तीन आणि चार उल्लेखित आहे. तर आधी मी गाथा क्रमांक तीन म्हणून दाखवते आणि त्याच्यानंतर गाथा क्रमांक चार. तर गाथा क्रमांक तीन आहे अकोच्छिमंग अवधीमंग अजिनीमंग अहसा अहासिमे येचंतंग उपनवंती वेरंग तेसंग न संमंती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे. दुसऱ्याने, एखाद्या व्यक्तीने मला मारले, मला हरविले, मला लुटले, मला शिवीगाळ केली, माझा अपमान केला, असे जेव्हा मनुष्य विचार करतो तेव्हा त्याचे वैर कधीही शांत होत नाही, तर त्याचे वैर नेहमी वाढतच जाते, वाढतच जाते, वाढतच जाते. जर एखाद्या मनुष्याने असा विचार केला की समोरच्या माणसाने मला मारलं, मला शिवीगाळ केली, माझा अपमान केला, माझं सामान चोरी केला, असं असं जेव्हा माणूस विचार करतो तर त्याच्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या प्रती वैर वाढतच जाते, तर तो वैर कधीही शांत होत नाही. अशा प्रकारे ह्या गाथेचा अर्थ आहे. आता गाथा क्रमांक चार. अकोच्छिमंग अवधीमंग अजिनीमंग अहसिवे येतंग न उपनवंती वेरंग ते सुपसम्मंती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे. दुसऱ्याने मला मारले, मला हरविले, मला लुटले, मला शिवीगाळ केली किंवा माझा अपमान केला, असा जेव्हा मनुष्य विचार करीत नाही, जो मनुष्य असा विचार करीत नाही तेव्हा त्याचे वैर शांत होते. एखादा मनुष्य जर त्याला एखाद्याने मारलं, शिवीगाळ केली, त्याचा अपमान केला, त्याचं सामान चोरी केलं, त्याला लुटलं, तरीसुद्धा त्यांनी असा विचार न करता की असा जेव्हा विचार मनुष्य करीत नाही की यांनी मला मारलं तर मी पण याचा बदला घेणार किंवा काही, तर असा अशा मनुष्याच्या मनामधले वैर लवकरच शांत होतात. तर अशा प्रकारे हे दोन गाथा होतात. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी भिक्खू तिस्सला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे.
ह्या दोन्ही गाथा भगवान बुद्धांनी, भगवान बुद्ध जेव्हा श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये विहरत होते तेव्हा त्यांनी ह्या दोन्ही गाथा भिक्खू तिस्सला उद्देशून म्हटलेल्या आहेत. भिक्खू तिस्स हा बुद्धांचा मावस भाऊ होता. तर भिक्खू तिस्स जे होते ते कुणी नाही तर बुद्धांचे मावस भाऊच होते. तो उतार वयात भिक्खू झाला होता आणि ते खूप वयाचे झाल्यानंतर उतार वयामध्ये भिक्खू झाले होते. काही भिक्खू त्याला वयस्क समजून सन्मान देत असत. आता काही भिक्खूंना वाटायचं की हे खूप वयस्क आहेत म्हणून बाकीचे जे भिक्खू होते ते त्यांना सन्मान देत असायचे. मात्र काही भिक्खू जरी वयस्क असला तरी नव्यानेच भिक्खू झाल्यामुळे सन्मान देत नव्हते. परंतु जे काही भिक्खू होते त्यांना माहिती होतं की हा भिक्खू नवीन आहे, नवीन असल्यामुळे ते त्या भिक्खूला सन्मान देत नव्हते. मात्र तो बुद्धाचा मावसभाऊ असल्यामुळे सर्व भिक्खूंनी त्याला सन्मान द्यावा अशी त्याची इच्छा असायची. त्या भिक्खू तिस्साची इच्छा अशी असायची की मी बुद्धांचा मावसभाऊ आहे म्हणून सगळ्यांनी मला मान सन्मान द्यायला हवं अशी त्याची इच्छा असायची. मात्र वयस्क भिक्खूंच्या आदराच्या कसोटीला उतरण्याचा त्याने कधीही प्रयत्न केला नाही. परंतु त्यांनी कधीही असा प्रयत्न केला नाही की मी जे बाकीचे सगळे वयस्क भिक्खू आहेत तर त्यांच्या कसोटीवर मी उतरण्याचा कधी खरा उतरण्याचा त्याने कधीही प्रयत्न केला नाही. या उलट तो सर्व भिक्खूंबरोबर नेहमीच भांडत असे. तर त्याने कधीही त्यांची बरोबरी करण्याचा विचार केला नाही, तर नेहमी तो काय करायचा, आपल्या सर्व भिक्खूंबरोबर तो नेहमी भांडत असायचा. त्याच्या ह्या वागण्यावरून कोणी त्याला दटावले किंवा धमकावले तर मात्र तो उद्विग्न मनाने बुद्धांकडे जाऊन त्यांची तक्रार करीत असे. आणि कुणी त्यांच्या अशा व्यवहारामुळे त्यांना डाटले किंवा फटकारले तर ते राग मानून उद्विग्न होऊन बुद्धांकडे जाऊन त्या लोकांची ते लोक काय तो ते भिक्खू काय करायचे, तक्रार करायचे. एकदा असेच तो बुद्धाकडे दुखी आणि कष्टी होऊन आला होता. एकदा काय झाला, असंच त्याच्यासोबत काहीतरी घडलं भिक्खू तिस्सासोबत आणि तो बुद्धांकडे दुखी आणि कष्टी होऊन आला. भगवान बुद्धांनी त्याला विचारले, तिस्स तू असा दुखी व कष्टी होऊन का बरं रडत आहेस? आणि मग भगवान बुद्धांनी त्यांना विचारलं की तिस्स तू एवढा दुखी व कष्टी होऊन का बरं रडत आहेस? तिस्स म्हणाला, भगवान हे इतर भिक्खू मला दुष्ट भावनेने शिव्या देत असतात. तर ते तिस्स भगवान बुद्धांना सांगतात की बाकीचे जे इतर भिक्खू आहेत हे मला दुष्ट भावनेने शिवीगाळ देत असतात, माझा अपमान करीत असतात. बाकीचे भिक्खू दुष्ट भावनेने मला शिवीगाळ करत असतात किंवा माझा अपमान करीत असतात. हे सांगत असतानाच इतर भिक्खूही तिथे हजर झाले होते. आणि जेव्हा ते भिक्खू तिस्स त्या बाकीच्या भिक्खूंबद्दल भगवान बुद्धांना असं सांगत होते, तर हे सांगत असतानाच तिथे बाकीचे सगळे भिक्खू उपस्थित झाले होते. भगवंतांनी तिस्साला विचारले, तिस्स हे भिक्खू तुझ्याकडे आले असता तू कुठे बसला होता? मग भगवान बुद्धांनी त्या भिक्खू तिस्सला विचारले, जेव्हा हे सगळे भिक्खू तुझ्याजवळ आले तेव्हा तू कुठे बसला होता? तू त्यांना येताना पाहिलंस काय? भगवान बुद्ध त्या भिक्खू तिस्सला विचारतात विचारतात की तू त्यांना येताना बघितलं होतं काय? मग तू उठून त्यांचे स्वागत केलेस काय? आणि जर तू त्यांना येताना बघितलं असशील तर तू त्यांचे उठून स्वागत केले काय? आणि विहारात ठेवलेले त्यांचे चिवर इत्यादी साहित्य त्यांना देण्यास तयार झालास काय? आणि जे विहारामध्ये त्यांचं सामान ठेवलेलं होतं, चिवर इत्यादी सामग्री, तर ते तू त्यांना देण्याकरिता तयार झालेला होता काय? असे प्रश्न भगवान बुद्धांनी त्या भिक्खू तिस्सला केले. त्यावर तिस्स म्हणाला, भगवान हे भिक्खू आले असता मी विहारात अगदी मधोमध बसलो होतो. ह्याच्यावर भिक्खू तिस्सनी असा जवाब दिला की जेव्हा हे भिक जेव्हा हे भिक्खू आले होते तेव्हा मी विहारामध्ये अगदी मधोमध बसलो होतो. त्यांना मी येताना पाहिले होते, मात्र उठून उभा राहून मी त्यांचे स्वागत केलेले नाही. आणि जेव्हा हे बाकीचे सगळे भिक्खू आले तर यांना येताना तर मी बघितलं, परंतु मी उठून यांचे स्वागत केले नाही. त्यांचे साहित्यही त्यांना देण्याची तत्परता मी दाखवली नाही. उठून त्यांचे स्वागत सुद्धा केले नाही आणि त्यांचे जे साहित्य सामग्री होती ती सुद्धा मी त्यांना देण्यासाठी तत्परता दाखवली नाही. अशा प्रकारे भिक्खू तिस्स भगवान बुद्धांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर भगवान बुद्धांना देतात. त्यावर भगवान म्हणाले, तिस्स तू असे वागायला नको होते. त्यावर भगवान बुद्ध त्या भिक्खू तिस्सला म्हणतात, तू असे वागायला नको होते, हा संपूर्ण दोष तुझ्याकडेच येतो. हा संपूर्ण दोष जो आहे तो फक्त आणि फक्त तुझ्याकडेच येतो. तू त्या सर्वांची माफी माग आणि म्हणून तू दोषी आहेस. दोषी असल्यामुळे तू त्या सगळ्या भिक्खूंची माफी माग, असे भगवान बुद्ध तिस्सला म्हणतात. परंतु तिस्स म्हणाला भगवान बुद्धांना, भगवान मी त्यांची माफी मागणार नाही. भिक्खू तिस्स भगवान बुद्धांना म्हणतो की भगवान मी त्यांची माफी मागणार नाही. इतर भिक्खू भगवंतांना म्हणाले, भगवान हा भिक्खू हट्टवादी व दुराग्रही आहे. आणि मग जे बाकीचे भिक्खू होते त्यांनी सांगण्यास सुरुवात केली की भगवान हे जे तिस्स भिक्खू आहेत हे अगदी हट्टवादी आणि दुराग्रही आहेत. त्यावेळी भगवंत भिक्खूंना म्हणाले, भिक्खूंनो हा असा पहिल्यांदाच दुराग्रही नाही आहे.
ह्याच्यावर भगवान बुद्ध आन्सर देतात, उत्तर देतात की हा पहिल्यांदाच असा दुराग्रही नाही आहे, तो त्याच्या अनेक पूर्वजन्मात तो असाच हट्टवादी राहिलेला आहे. त्याने जेवढेही जन्म घेतलेले आहेत, अनेक जन्म घेतलेले आहेत, तर त्याच्या अनेक जन्मामध्ये तो असाच अशाच प्रकारे हट्टवादी राहिलेला आहे. भिक्खूंनी त्यावेळी बुद्धांना विचारलं, भगवान सध्या त्याच्या हट्टवादीपणाबद्दल आम्ही सर्वजण जाणतच आहोत. मग बाकीचे भिक्खू भगवान बुद्धांना विचारतात, सध्याच्या परिस्थितीमध्ये मध्ये तो जसा हट्टवादी आहे भिक्खू तिस्स, त्याच्याबद्दल तर आम्ही सगळे जाणतच आहोत, परंतु त्याने त्याच्या पूर्वजन्मात काय केले आहे हे आम्हाला तुम्ही सांगाल काय? बाकीचे सगळे सगळे भिक्खू भगवान बुद्धांना म्हणतात की आता तर त्याच्या हट्टवादीपणा आम्ही जाणतो, परंतु पूर्वजन्मामध्ये त्यांनी काय केलं होते हे तुम्ही आम्हाला सांगाल काय? तर भगवान बुद्ध म्हणतात, होय भिक्खूंनो ऐका तर. भगवान म्हणाले व त्यांनी खालीलप्रमाणे तिस्साच्या पूर्वजन्मीची कथा सांगण्यास सुरुवात केली. एकेकाळी देवल नावाचा एक तपस्वी हिमालयातील आठ महिन्याच्या वास्तव्यानंतर, एकेकाळी काय झालं, देवल नावाचा एक तपस्वी होता, तो हिमालयामध्ये आठ महिना आठ महिने राहिला होता. देवल नावाचा जो तपस्वी होता तो हिमालयामध्ये आठ महिने राहिला होता. आठ महिने राहून झाल्यानंतर चार महिन्याच्या वर्षवासासाठी तो वाराणसी येथे आला. आठ महिने तो हिमालयामध्ये राहिला देवल नावाचा तपस्वी, आणि तो आठ महिने झाल्यानंतर हिमालयामध्ये चार महिन्याच्या वर्षवासासाठी आला. कुंभारवाड्यातील एका इमारतीच्या दिवाणखान्यात जिथे इतर साधू संन्याशी संन्याशांची राहण्याची व्यवस्था असे तिथे त्याने आपले मुक्काम ठोकले. आता तो हिमालयामधून राहण्यासाठी इथे आला वर्षवासासाठी चार महिन्यासाठी वाराणसीमध्ये. तर तिथे कुंभारवाड्यातील एका इमारतीच्या दिवाणखान्यामध्ये जिथे बाकीचे सगळे साधू संन्याशी संन्याशांची राहण्याची व्यवस्था केलेली होती तिथे त्याने आपला मुक्काम ठोकला आणि तिथे तो आपला राहण्यासाठी त्यांनी जागा शोधली व त्या दिवाणखान्यात आपली ठराविक जागा निश्चित केली. आणि त्या दिवाणखान्यामध्ये त्यांनी आपली ठराविक जागा निश्चित केली की मी ह्या जागेवर राहणार, म्हणजे ही जागा माझीच झाली. त्याचवेळी नारद नावाचा दुसरा तपस्वी हिमालयातून तिथे आला. हा तर देवल नावाचा तपस्वी होता, याने हिमालयातून आला आणि चार चार महिन्यासाठी वर्षवासासाठी वाराणसीमध्ये आला आणि दिवाणखान्यामध्ये आपल्यासाठी जागा नेमली. त्याच वेळी काय झालं, नारद नावाचा दुसरा तो जो तपस्वी होता तो सुद्धा हिमालयातून तिथे आला व रात्रीच्या मुक्कामासाठी सुद्धा तो तिथे थांबला. देवल आणि नारद दोघेही एकमेकाला प्रेमाने भेट भेटले.
आणि हा देवल तपस्वी आणि नारद तपस्वी हे दोन्ही तपस्वी एकमेकांना प्रेमाने भेटले. रात्री झोपतेवेळी नारद नारदाने देवलची झोपण्याची जागा लक्षपूर्वक ध्यानात ठेवली होती. रात्री जेव्हा झोपायची वेळ आली होती तेव्हा जो नारद होता त्याने नार नारदने देवलची झोपण्याची जागा बरोबर लक्षात ठेवली होती. परंतु देवल याने आपल्या योग्य त्याच जागी झोपण्याऐवजी तो दरवाजा जवळ आडवा झोपी गेला. परंतु हा जो देवल होता तो आपल्या जागी झोपण्याच्या ऐवजी दरवाजाजवळ जाऊन झोपण्यासाठी गेला. आपल्या जागी न झोपता तो दरवाजाजवळ जाऊन आडवा झोपला. रात्री नारद उठून बाहेर जाण्यासाठी निघाला तेव्हा देवलच्या जटांवरती नारदाचे पाय पडले. आणि रात्री जेव्हा नारद उठून बाहेर जाण्यासाठी निघाला तेव्हा देवलच्या जटांवरती नारदाचे पाय पडले. त्याला लक्षात नव्हतं की हा दाराजवळ आडवा झोपलेला आहे म्हणून. तेव्हा देवल ओरडला व नारदाला त्याबद्दल दूषण देऊ लागला. आणि देवल ओरडला आणि नारदला उलटसीधं म्हणू लागला. नारदाने याबद्दल देवलची माफी मागितली व तो बाहेर गेला. नारदने काय केलं, देवलची माफी मागितली ह्याबद्दल आणि तो बाहेर गेला. देवल जणू काही त्याच्या हृदयात तुडविल्या गेले असे समजून रडत बसला व विचार करू लागला. आणि देवल असे विचार करू लागला, असं वाटत होतं त्याला की जणू काय त्याचे हृदय तुडवल्या गेले आणि अशा प्रकारे तो रडू लागला आणि विचार करू लागला की मी त्याला माझे केस तुडवण्यासाठी आत येऊ देणार नाही. त्यांनी माझे केस तोडले, तुडवले, माझ्या अंगावरती माझ्या केसांवरती त्याने पाय ठेवले, म्हणून माझे केस तुडवण्यासाठी मी त्याला आत येऊच देणार नाही. व पुन्हा पूर्वस्थितीच्या विरुद्ध म्हणजे डोक्याकडे पाय व पायाकडे डोके अशा स्थितीत दरवाजावर आडवा पडला. आता तो आधी जसा झोपला होता तर आता त्यांनी आपली जागाच बदलली. डोक्याकडे पाय ठेवलं, जिथे त्याचं आधी डोकं होतं तिथे आता त्याने पाय केलं आणि जिथे त्याचं पाय होतं तिथे आता त्यांनी डोकं केलं. अशा प्रकारे त्यांनी आपली ब-, झोपण्याची व्यवस्थाच पूर्णपणे बदलून टाकली. जेव्हा नारद दिवाणखान्यात पुन्हा आत येऊ लागला, आता नारद बाहेर गेला होता तर तो दिवाणखान्यामध्ये जेव्हा पुन्हा आत येऊ लागला तेव्हा त्याने विचार केला की देवलला मी प्रथम दुखवले, ते जटांवरती पाय ठेवून आता मी पायाकडून आत जाईन. आणि नारद अशा प्रकारे विचार करू लागला की देवलला मी प्रथमतः दुखवले, त्याच्या जटांवरती पाय ठेवलं, परंतु आता मी त्याच्या पायाकडून मी आतमध्ये जाईन. जिथून मी आत बाहेर निघालो होतो तिथून न निघता त्याचे जिकडे पाय होते त्या पायाकडून मी आता आतमध्ये शिरणार, असे त्याने विचार केला व तसे त्याने आत शिरण्याचा प्रयत्न केला. आणि असा विचार करून त्याने आत शिरण्याचा प्रयत्न केला असता देवलच्या मानेवर त्याचे पाय पडले. त्याला लक्षातच, त्याला माहितीच नव्हतं की आता यांनी आपली झोपण्याची अवस्था बदललेली आहे म्हणून. तर जसाच त्यांनी आत शिरण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी देवलच्या मानेवर आपले पाय ठेवले. देवल पुन्हा ओरडला, कोण? नारद, तू प्रथम माझ्या जटा जटा तुडवल्या आणि आता तू माझी मान तुडवीत आहेस. आणि देवल पुन्हा ओरडला, कोण आहेस तू? तर देवल म्हणतो, नारद, तू प्रथम माझ्या जटा तुडवल्या आणि आता तू माझी मान तुडवीत आहेस, मी तुला शाप देईन. यावर नारद गयावया करू लागला व माफी मागू लागला. आणि अशा प्रकारे तो देवल म्हणू लागला की तू आधी तर माझे जटा तुडवल्या आणि आता तू माझी मान सुद्धा तुडवीत आहेस, तर ह्याच्यावरून मी तुला शाप देणार. तर यावर नारद जो होता तो गयावया करू लागला आणि त्याची माफी मागू लागला. नारद म्हणाला, महाराज दया करा, मी दोषी नाही, मला माहीत नव्हते की आपण अशा पद्धतीने दरवाजावर पडला असाल. आणि नारद त्या देवलला म्हणतो की मला क्षमा करा, मला अजिबात माहिती नव्हतं की तुम्ही अशा प्रकारे त्या दरवाजावर झोपले दरवाजाजवळ झोपले असाल. जेव्हा मी आत आलो तेव्हा मी विचार केला की पहिल्यांदा मी जटांवरती पाय ठेवून आपणास दुखाविले, त्यावेळी मी तसे करणार नाही म्हणून पायाकडून आत जाण्याचा मी प्रयत्न केला, परंतु आपल्या मानेवर चुकून माझे पाय पडले. मी असा विचार केला की आधी तर मी तुमच्या जटांवरती पाय देऊन गेलो, पण मी आता तुमच्या जटांवरती किंवा पाय न देता मी तुमच्या पायाकडून आतमध्ये शिरणार, तर तुम्ही अशा इकडच्या तोंड करून झोपलेले होते म्हणून तुमचे माझे पाय चुकून तुमच्या मानेवर पडले, कृपया मला माफ करा, मी जाणून बुजून असे केलेले नाही. आणि अशा प्रकारे तो नारद देवलला म्हणतो की कृपया मला माफ करा, मी जाणून बुजून अजिबात असे केलेले नाही. त्यावर देवल ओरडला, चूक तपस चूक तपस्व्या चूक, मी तुला शाप देईन. आणि अशा प्रकारे तो देवल ओरडला की चूक तपस्व्या चूक, मी तुला शाप देईल व नारदाच्या कुठल्याही विनंतीकडे लक्ष न देता त्याला शाप दिला. आणि तो माफी सुद्धा मागत होता नारद, तरी त्या देवलनी त्याला शाप दिला की ज्या सूर्योदय होताच तुझ्या डोक्याचे सात तुकडे होत. अशा प्रकारे शाप दिला की देवलनी नारदला अशा प्रकारे शाप दिला की ज्या सूर्योदय होता बरोबरच तुझ्या डोक्याचे सात तुकडे होत. मात्र हा शाप उलटण्याची क्षमता नारदाने ध्यानातून प्राप्त केली होती. शाप तर त्यांनी दिला, परंतु नारदने ध्यानामधून हा शाप उलटण्याची क्षमता सुद्धा त्यांनी प्राप्त केलेली होती. त्याला देवलची दया आली आणि त्या नारदला देवलची दया आली. देवल उगीचच मरू नये म्हणून वाराणसीच्या राजाला मध्यस्थी करून देवलला माफी मागण्यास सांगितले. आणि देवल उगीच मरू नये म्हणून त्या नारदनी वाराणसीच्या राजाला मध्यस्थी करून देवलला माफी मागण्यास सांगितले, परंतु त्याने नकारले परंतु ते त्याने नकारले. तरीही नारदाने तो शाप उलटण्यापूर्वीच म्हणजे सूर्योदयापूर्वीच देवलला नदीत बुडी मारून पडून जाण्याची संधी दिली व त्याचा जीव वाचवला. म्हणजे देवलनी नारदला श्राप दिलं होतं की ज्या सूर्योदय होण्यापूर्वी तुझ्या डोक्याचे सात तुकडे होत. परंतु नारद जवळ एवढी शक्ती प्राप्त होती, ध्यान साधनेतून त्यांनी एवढी शक्ती प्राप्त केली होती की जो श्राप त्यांना त्यांना त्यांनी दिलं तो श्राप पुन्हा त्याच्यावर तो पलटणार. म्हणून त्यांनी काय केलं की हा उगीच मरू नये म्हणून त्यांनी वाराणसीच्या राजाला मध्यस्थी केली की याला तुम्ही समजवा, मा माफी मागायला सांगितली, परंतु त्यांनी काही माफी मागितली नाही. तरी सुद्धा त्याने पुन्हा एक संधी दिली की सूर्योदय होण्यापूर्वीच त्यांनी नदीमध्ये बुडी मारून पडून जाण्याची त्याला संधी दिली, जेणेकरून त्याचा जीव वाचेल. बुद्ध असे आणि संधी दिली आणि अशा प्रकारे मग त्याच्या त्यांनी जीव वाचवला, तो काही मरण पावला नाही. बुद्ध असे सांगत असताना त्यांनी आठवण करू दिली की भिक्खूंनो, त्यावेळी वाराणसीचा राजा हा आनंद होता. वाराणसीचा राजा कोण होता त्यावेळी? आनंद म्हणजे भंते आनंद होते. आणि देवल म्हणजे हा तिस्स होता. देवल कोण होता? हा तिस्स होता. आणि नारद म्हणजे मी स्वतः होतो. नारद म्हणजे कोण? मी स्वतः बुद्ध. हा तिस्स त्यावेळी सुद्धा असा दुराग्रही होता आणि त्यावेळेस हा तिस्स जो होता तेव्हा सुद्धा असा दुराग्रही होता. म्हणून बुद्धांनी असा उपदेश केला की शत्रुत्वाचे विचार कोणीही बाळगू नये. आपल्या मनामध्ये शत्रुत्वाचे विचार कोणीही बाळगू नये. त्यांनी मला शिवीगाळी केली म्हणून मी सुद्धा त्याला शिवीगाळी केणार त्या करणार, त्यांनी माझी वस्तू चोरली म्हणून मी सुद्धा त्याची वस्तू चोरणार, त्यांनी माझा अपमान केला म्हणून मी सुद्धा त्याची अपमान करणार, असा विचार न करता सदैव आपण मैत्री भावनेने दुसऱ्याचे समाधान केले पाहिजे. सदैव आपण मैत्री भावनेनेच दुसऱ्यांचे समाधान केले पाहिजे असे सांगून भगवान बुद्धांनी वरील दोन्ही गाथा म्हटलेले आहेत. आणि अशा प्रकारे होतं, एखाद्याने मला मारले, हरविले, लुटले किंवा माझा अपमान केला, मला शिवीगाळ केली म्हणून त्याचं वाईट न विचार म्हणून त्याचा वाईट न विचार करता त्याच्याप्रती आपण मंगलमैत्रीच केली पाहिजे. आणि जर आपण त्याच्याबद्दल विचारच करत राहिलो तर आपल्यामधले वैर कधीही शांत होत नाही. आणि जो मनुष्य हे सगळे विचार करीत नाही त्याच्यामधले वैर शांत होऊन जातात. तर अशा प्रकारे आजची आपला हा विषय होता मैत्रीनेच वैर शांत होतात. आणि आजची आपली ही गोष्ट होती भिक्खू तिस्सची गोष्ट. साधू साधू साधू.